काय हो ताई, असं कुठं असतंय काय हो? हां, सहा महिने झालं हो तुम्ही झंपल घेऊन जाऊन. अख्खं सहा महिन्यात तुमचं झंपल जुनं झालं असन बघा. हां, दीडशे रुपये तुम्हाला देणं होईना झालंय. असं कुठं असतं का हो ताई? हां, माझं बी हातावरचं पोट आहे की हो ताई. असं कसं करता हो ताई तुम्ही? हां, अहो तुम्हाला सगळ्यांपेक्षा ना शंभर रुपये कमी घेतलं बघा. हां, तरी तुम्ही असं करावं का हो? सगळ्यांना मी अडीचशे रुपये घेतो बघा. हां, जंपराला. पण मी तुम्हाला ना उगं गरीब आहे माझ्यासारखीच आहे म्हणून ना तुम्हाला दीडशे रुपये घेतलं बघा. तर तुम्ही सहा महिने झालं ब्लाऊज घेऊन जाऊन. हां हां ते झंपर झंपर हां हां सहा महिने झालं बघा. मग तुम्ही द्यावं का नाही बरं? दुसरी बारला मी कसं वेळ काढू बरं तुमचं सांगा तुम्हीच मला. हां, एवढं कसं कळत नाही हो. माझं पण हात आहे, मला काही सांगू नका बघा. मला आज संध्याकाळी काय करू ना मला पैसे आणून द्या बघा. हां, अहो दुसऱ्याचे पण झंपर शिवायचे आहेत बघा मला. आणि पैसे ना नाही आहो अहो नाही हो, असं नका करू. तुम्ही माझं ऐकून घ्या. हां, नाही नाही अजिबात नाही, मी थांबणार नाही बघा. मी सांगून ठेवतोय, तुमच्या घरला यायला मला परवडत नाही बघा. तेवढ्या लांब यायचं म्हणल्यावर ना चांगले दोनशे रुपये लागतात, तर दीडशे रुपयासाठी कुठं यायचं म्हणते मी. तुम्ही घेऊन या बघा. हं, असं जर केलं ना मी दुसऱ्या बारला देणार नाही बघा तुमचं जंपर. हां, तुम्ही नाही होत आई, माझ्याने येणं नाही होत बघा. हां, नाही नाही असं नका करू बाई. सहा महिने झालं तरी अजून पैसे नाही म्हणताय, असं करू नका बघा. हां, अहो ते तुमचं पेंट आहे ना, त्याला देऊन पाठवून द्या बघा. हां, मला काही जमत नाही बघा. अहो आमचं पण हातावरचं पोट आहे ना ताई, असं काय करताय? हां, अहो एका दिवशी सुई घुसली हातात, एका दिवशी कातरीनं बोट कापलं माझं. हां, तुम्हाला काय सांगू. हो, तुम्ही काय करा, तुमच्या पेंट्याला देऊन पैसे पाठवा. मला काही येणं जमत नाही बघा. नाही म्हणायचं नाही. हां, मी सांगून ठेवतोय. हां, मी बाईले बेकार आहे बघा, मी तुम्हाला सांगून ठेवते. होय, नाही नाही मला काही सांगायचं नाही बरं का. मी सांगून ठेवते, माझे मला पैसे आणून द्या बघा संध्याकाळी. हां.